नमस्कार. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी 13 मेला मतदान होणार असून ही निवडणूक आता रंगतदार होणार आहे. महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील तर महायुतीकडून श्रीरंग अप्पा बारणे निवडणुकीच्या मैदानात आहेत. काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. अशातच महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील यांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनीही खेळी खेळली असल्याची चर्चा आहे. मावळमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार असलेल्या संजोग वाघेरेंसारख्या नावाच्या नाशिकच्या व्यक्तीने अर्ज भरलाय. यात आता रायगडमधील आणखी एका संजोग पाटील नावाच्या उमेदवाराने मावळमधून उमेदवारी अर्ज भरलाय. महत्त्वाची बाब म्हणजे हा उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे समर्थक त्यांच्यासोबत होते. त्यामुळे मतविभागणीसाठी बारणेंनीच ही खेळी केल्याचं आणि संजोग पाटलांना उरणमधून शोधून काढल्याचं बोललं जात आहे. समान नावामुळे मतदारांमध्ये होणाऱ्या गोंधळाचा फायदा घेऊन ठाकरेच्या उमेदवाराची मतं कमी करण्याचं राजकारण सध्या मावळमध्ये जोरदार सुरू असल्याचं चित्र आहे. मावळ लोकसभेत उद्धव ठाकरेंनी संजोग वाघेरे पाटलांना निवडणुकीत उतरवलंय. त्यामुळे त्यांच्यासारख्या समान नावाच्या दोन उमेदवारांनी आतापर्यंत अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी एक व्यक्ती हा नाशिकमधील आहे तर दुसरा हा रायगड जिल्ह्यातील आहे. दरम्यान अर्ज दाखल करतानाचा अपक्ष संजोग पाटलांचा निवडणूक आयोगाने दिलेला फोटो हा या चर्चांवर शिक्कामोर्तब करताना ठरतोय. कारण फोटोमध्ये संजोग पाटलांसोबत असणाऱ्या एका व्यक्तीचं माऊली घोगरे असं नाव आहे आणि त्याच्या खिशावर प्रचाराचा एक बिल्लाही दिसतोय. त्यावर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीरंग बारणेंचाही फोटो आहे. महत्त्वाचं म्हणजे माऊली घोगरे हे श्रीरंग बारणेंचे निकटवर्ती आहेत हे अधोरेखित करणारे जुने फोटोही समोर आलेत. त्यात बारणे घोगरे सोबत आहेत. तसेच लोकसभेच्या प्रांगणातही बारणे घोगरेंनी सोबत फोटो काढलाय. त्यामुळे घोगरे हे बारणेंच्या किती जवळचे समर्थक आहे हेही स्पष्ट होतं. हे पाहता महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटलांच्या नावाचा साधर्म्य असलेल्या व्यक्ती शोधून त्याला मावळ लोकसभेत उतरवण्याची ही खेळी बारणेंची असल्याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. कोणतीही निवडणूक असो, प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या मतांची विभागणी करण्यासाठी अशा खेळी केल्या जातात. त्यामागे विरोधकांची खेळी असते असं अनेकदा बोललं जातं. पण यावेळी थेट पुरावा समोर आल्यानं यामागे श्रीरंग बारणेंचा हात आहे हे म्हणायला बराच वाव आहे. दुसरीकडे नाशिकच्या संजय वाघेरे नावाच्या उमेदवारानेही अपक्ष अर्ज दाखल केला आहे. पण आता संजोग पाटलांप्रमाणे संजय वाघेरेंनाही श्रीरंग बारणेंनीच मावळ लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आहे का, असाही प्रश्न चर्चेला जातोय.